नमस्कार, Madhuri's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी भजीची रेसिपी दाखवणार आहे आणि आपण हे भजी आहेत ते मुगडाळीपासून बनवणार आहोत. आणि मुगडाळीचे भजी कसे पचायला पण हलके असतात आणि चवीला खूप छान लागतात, टेस्टी होतात. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी ह्या बाऊलमध्ये आहे ना मुगडाळ आहे ती 5 ते 6 तास पाण्यामध्ये भिजत घातली होती. तर आता इथे तुम्ही बघू शकता 5 ते 6 तास होऊन गेलेले आहेत. तर आता आपण त्यामधलं पाणी काढून टाकायचं आणि हे मिक्सरला बारीक आपल्याला ही डाळ आहे ती वाटून घ्यायची आहे. तर आता मी ही मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ आहे ती काढून घेतली आहे. त्यामध्ये घातल्यात हिरव्या मिरच्या 2 बारीक चिरून आणि त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला आलं आणि लसूण. तर लसणीच्या मी इथे 7 ते 8 पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 1 इंच आल्याचा तुकडा घेतला आहे, तो बारीक करून घेतलेला आहे. आता हे छान बारीक वाटून घेतलं आहे मी, हे बघा इथे तुम्ही बघू शकता. तर आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर आता त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद आणि पाव चमचा ओवा घालायचा आहे आणि खूप सारी आपल्याला यामध्ये कोथिंबीर घालायची आहे आणि 2 मीडियम साईजचे कांदे आहेत ना ते मी बारीक चिरून यामध्ये घातलेले आहेत. कोथिंबीर आणि कांद्याने खूप छान अशी टेस्ट येते या भजीला आणि भजी आपले कुरकुरीत पण होतात कांद्यामुळे. तर आता हे सगळं यामध्ये आपण घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे चमच्याने. तर आता इथे तुम्ही बघू शकता मी हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपण यामध्ये घालायचं आहे आपल्याला बेकिंग सोडा. तर इथे मी आता बघा पाव चमचाभर म्हणजे चिमूटभर घातलेला आहे बेकिंग सोडा. त्यानंतर परत एकदा हे छान 5 मिनटं असं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ आहे ना ते हलकं होतं. त्यानंतर मी गॅसवरती बघा तेल गरम करून घेतलं आहे आणि यामध्ये आपल्याला हे असे भजी सोडायचे आहेत. तर मी हे चमच्याने पण आपल्याला सोडता येतात किंवा हाताने पण आपण हे असे भजी तेलामध्ये सोडून घ्यायचे आणि आपल्याला मीडियम स्लो गॅसवरती ना छान अगदी गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत हे असे फ्राय करायचे आहेत. तर आता बघा आपण हे छान असे तळून घेऊया. तर हा बघा छान आपले हे भजी तयार झालेले आहेत. आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आता इथे तुम्ही बघू शकता बाकीचे सुद्धा मी राहिलेले भजी आहेत ते आता करून घेते. तर आता इथे बघा मी सगळे भजी आहेत ते तळून घेतलेले आहेत. खूप छान अगदी टेस्टी होतात आणि या डाळीमध्ये ना कांदा आणि कोथिंबीर थोडी जास्त घातली की भजीला खूप छान चव येते. आणि इथे तुम्ही आतून बघू शकता खूप छान असे जाळीदार आपले हे भजी तयार झालेले आहेत. तर आजचे हे मुगडाळीचे भजी तुम्हाला कसे वाटले ते नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, धन्यवाद.